नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 29 ऑक्टोबर भागामध्ये अखेर जानू पोहोचली विश्वाच्या घरी. ते कसं, चला तर बघूया. तर घडतं असं, लक्ष्मीला खूप शॉक बसलेला असतो. श्रीनिवास आणि वीणा तिला खूप समजायचा प्रयत्न करतात, पण लक्ष्मी काय मान्य करत नाही. शेवटी तिला श्रीनिवास ओरडून ओरडून सांगतो, लक्ष्मी आपली जानू गेली आहे. आता मात्र लक्ष्मी एकदम शांत होते. त्यामुळे वीणा आणि श्रीनिवास खूप घाबरतात आणि तिला भानावर आणायचा प्रयत्न करत असतात. जानूच्या चेहऱ्यावरची ओढणी उडते तोपर्यंत विश्वाचे वडील बाजूला निघून गेलेले असतात. लोकांची कुजबूज चालू असते, अरे ही मेली आहे. एकजण हात बघून म्हणतो, अरे हिचे पल्स चालू आहे, ही जिवंत आहे. पण हा पोलिसांचा मॅटर म्हणून ते पोलिसांना फोन करतात. हे जानू ऐकते आणि पटकन उठते आणि म्हणते पोलीस, आणि तिथून निघते. जानूची हालत खूप वाईट असते, पण ती म्हणते पोलीस येणार आणि मला घरी पोहोचवणार, म्हणजे मी पुन्हा एकदा जयंतच्या तावडीत सापडणार नाही, मी होऊ देऊ शकत नाही. तिथे एक बाईक उभा असते. आता जानूचा तोल जातो आणि ती त्याच्यावर पडते. इकडे सुपर्णा आणि रवी पोलीस स्टेशनमध्ये असतात. सुपर्णा व्यंकीला पाठमोरी बघते आणि तिच्या डोक्यात ट्यूब पेटते. ती म्हणते अच्छा, म्हणजे ती याच्यासाठी आली होती. तर हवालदाराला विचारते, हे कोण आहेत? ते म्हणतात हाच तो ज्याने गाडीचा ॲक्सिडेंट केला. आता सुपर्णा जाते आणि व्यंकीला म्हणते, एक्सक्यूज मी. व्यंकी मागे बघतो आणि सुपर्णाच्या डोळ्यासमोर सगळीच झलक येऊन जाते, कारण जेव्हा ती भावनाला भेटायला तिच्या घरी गेलेली असते तेव्हा तिथे व्यंकी असतो. रवी आणि सुपर्णा जेव्हा भावनाला बोलतात तेव्हा ह्याच व्यंकीला त्यांचा खूप राग आलेला असतो. सुपर्णा म्हणते अच्छा. जानू आता कशीबशी उठते आणि चालायला लागते. तोपर्यंत रात्र झालेली असते. ती म्हणते आता काही करून मला इथून सटकावं लागणार. ती आता बघते एकीकडून टेम्पो येत असतो आणि एका बाजूला विश्वाचे वडील फोनवर बोलत असतात. आता जानू टेम्पोकडे बघते आणि विश्वाच्या वडिलांकडे. तो टेम्पो त्यांना उडवणार तेवढ्यात जानू पळत जाते आणि त्यांना ओढते. आता दोघं पण बाजूला जाऊन पडतात, पण पडल्यामुळे जानूला मात्र खूप वेदना होत असतात. विश्वाचे वडील म्हणतात, तुला लागलं नाही ना? आता जानू स्वतःला सावरते. आता विश्वाचे वडील बघतात तर तोच ड्रेस जो नदीकिनारी मुलगी पडलेली असते तिच्या अंगावर असतो. ते मनात म्हणतात म्हणजे जिवंत आहे. ते विचारतात, बरं मला सांग तुझं नाव काय? जानू एकदम जानू म्हणायला लागते, पण मनात विचार करते यांना खरं नाव सांगितलं तर हे घरी सोडणार. त्यामुळे ती पटकन म्हणते तनुजा, तनुजा नाव आहे. विश्वाचे वडील म्हणतात तनुजा, बरं तनुजा मला सांग तू राहतेस कुठे? तुझ्या फॅमिलीमध्ये कोण आहे? नाही म्हणजे मला तुला घरी पोचवता येईल.
आता जानू पुन्हा घाबरते. मनात म्हणते, मी जर घरी गेले तर जयंत येणार आणि पुन्हा मला घेऊन जाणार. ती आता सांगते, ह्या जगामध्ये माझं कुणीच नाही आहे. आता ती असं काही बोलत असते की विश्वाच्या वडिलांना तिची खूप कीव येते. ते म्हणतात, ठीक आहे तनुजा, तू माझ्याबरोबर चल. जानू म्हणते, तुमच्याबरोबर? ते म्हणतात, हो अगं, अजिबात घाबरू नकोस. माझ्या घरी माझी बायको, मुलगा, आम्ही सगळेच राहतो. आता जानू तयार होते, ते तिला गाडीत बसवतात. घरी गेल्यानंतर ते आत जातात आणि म्हणतात, कोण आलं बघितलंस का? आता विश्वाची आई बघायला लागते तर जानू आत येत असते. ते म्हणतात, ही तनुजा, आज हिच्यामुळेच आमचा जीव वाचला, नाहीतर काय झालं असतं काय माहिती. यामुळे विश्वाच्या आईला पण जानूबद्दल खूप आपुलकी वाटते. विश्वाचे वडील म्हणतात, तनुजा ये. जानू आत जाते आणि दोघांनाही नमस्कार करते. यामुळे दोघांना पण तिचे संस्कार कळतात. आता नदीकिनारी ती पडलेली होते. लोकांमधली कुजबूज हे विश्वाचे वडील त्याच्या आईला सांगत असतात. आता जानूला सगळाच प्रवास आठवतो. विश्वाचे वडील जानूचं कौतुक करत असतात, तेवढ्यात विश्वा बाहेर येतो. आता पुढील भागात बघूया विश्वाची भेट जानूशी होते की काय की तनुजाशी, आणि तिला जानू बनवण्यासाठी विश्वा काय काय प्रयत्न करतो. असंच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.